तर बघा मित्रांनो, सोयाबीन 20 जूनची पेरणी आहे ही आणि आता आजची 6 जुलै, आपल्याला आता जवळपास 16वा दिवस आहे. 15 ते 20 दिवसादरम्यान आपल्याला तणनाशक फवारणी करणे गरजेचे आहे. तर बघू शकता यात गवत. तर आपण यामध्ये आता यावर्षी बघा नवीन पारिजात कंपनीचा आहे vostrix आणि याची आपण फवारणी करून यातले घटक पाहू शकता आपण. मेटॅमिफॉप 8%, इमेजिथायपर 4% आणि इमेजमॉक्स 3% असे या तीन प्रकारचे घटक आहेत. आणि नवीन प्रॉडक्ट आहे आणि नवीन प्रॉडक्टचे रिझल्ट पण छान असतात, त्यामुळे आपण यावर्षी हे फवारणी करत आहे. काही जणांचा अनुभव ऐकला, चांगलं सांगत आहेत. आणि यामध्ये खोडमाशीसाठी आपण एक हे पारिजात कंपनीचं टिगाटा, यामधले घटक पाहू शकतो आपण, लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमिथॉक्झान हे दोन घटक आहेत. आपण हे सुद्धा या तणनाशकासोबत टाकणार आहोत आणि याची फवारणी करणार आहोत. आणि आपण पुन्हा याचे रिझल्ट पण बघू. तर हे चांगलं सांगत आहेत याचे रिझल्ट आणि नवीन प्रॉडक्ट आहे, नवीन प्रॉडक्टचं रिझल्ट छान असतात. आणि एक घटक इमॅजिथायपर फवारणी करण्यापेक्षा वेगवेगळे घटक असले तर आपल्या शेतात जे वेगवेगळे गवताचे प्रकार असतात ते पूर्णपणे नाहीसे होण्यास मदत होते. आणि पावसामुळे थोडं फवारणीसाठी थांबलो होतो, आता काल पाऊस झाला, ओल चांगली आहे. मित्रांनो, ओल असली तरच हे तणनाशकाचा फवारणी करायला पाहिजे. ओल भरपूर असली तर याचा रिझल्ट चांगला येतो. आणि याचे जे प्रमाण सांगते कंपनी vostrix 400 ml प्रति एकर आहे आणि त्या प्रमाणात जर आपण फवारणी केली, एकरी प्रमाण असते, याची 400 ml फवारणी जर केली तर याचे रिझल्ट जबरदस्त मिळणार आहे. तर बघा वापर करून याचा, याची काही जाहिरात नाही. तर हे वेगवेगळे प्रयोग करणे आपले काम आहे. एकच एक कंपनीचं आणि एकच एक औषध न फवारता वेगवेगळे आपण औषध तणनाशक फवारण्याला प्राधान्य द्यायला पाहिजे. धन्यवाद.